हवाई तिकिटांबाबत सरकारने मोठी घोषणा केली आहे. प्रदूषण नियंत्रणासाठी बांबूंची नर्सरी तयार करणार आहेत. अनोंदणीकृत रुग्णालयांबाबत कृती आराखडा तयार करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचं निधन झालंय. आधार कार्डची फोटोकॉपी बंद होणार आहे. क्रीडा प्राधिकरणातील भरती प्रक्रियेला वेग आलाय. समाज माध्यमाबद्दल ऐश्वर्याचं भाष्य चर्चेत आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज नऊ डिसेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे हवाई प्रवाशांना दिलासा देणारी. सरकारने हवाई प्रवाशांना दिलासा देणारी एक मोठी घोषणा केली आहे. राज्यसभेत विरोधकांच्या गदारोळावर नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी उत्तर दिलं. त्यांच्या लेखी उत्तरात त्यांनी सांगितलं की सरकार हवाई तिकीट परतावा नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल करत आहे. प्रवाशांना सुधारित विमान प्रवासासाठी सामान्य प्रचलित भाडं द्यावं लागेल. सध्याच्या नागरी विमान वाहतूक आवश्यकतामध्ये प्रस्तावित सुधारणांनुसार प्रवासी आता बुकिंगच्या अठ्ठेचाळीस तासांच्या आत कोणतंही अतिरिक्त शुल्क न आकारता त्यांचं तिकीट रद्द किंवा सुधारित करू शकतील. देशांतर्गत उड्डाणांसाठी बुकिंग तारखेपासून किमान पाच दिवस आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणांसाठी पंधरा दिवस शिल्लक असतील तरच ही सुविधा उपलब्ध असेल. जर वेळ यापेक्षा कमी असेल तर अठ्ठेचाळीस तासांची ही सूट लागू होणार नाही. जर विमान कंपन्यांनी सरकारी आदेशांचं उल्लंघन केलं तर कठोर कारवाई केली जाईल. जर तिकीट थेट एअरलाइन्सच्या वेबसाईटवरून खरेदी केलं असेल तरच हा फायदा मिळेल. जर तिकीटं ट्रॅव्हल एजंट किंवा पोर्टलद्वारे खरेदी केली गेली असतील तर परतफेडीची जबाबदारी एअरलाइन्सची असेल, कारण एजंट हे एअरलाइन्सचे प्रतिनिधी मानले जातात. सर्व एअरलाइन्सना एकवीस दिवसांच्या आत परतफेड पूर्ण करण्याचे निर्देश दिले जातील. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बांबूंच्या नर्सरीची. मुंबईत मोठ्या प्रमाणात असलेली बांधकामे, सतत वाहतुकीची वर्दळ आदी प्रदूषण पसरवणाऱ्या घटकांवर नियंत्रणासाठी पालिका उपाययोजना राबवतीये. त्यासाठी कडक नियमावलीची अंमलबजावणी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील मोकळ्या जागांवरील धूळ इतरत्र पसरू नये यासाठी तेथे पाच वर्षांसाठी बांबूंची नर्सरी तयार करण्याचा विचार पालिकेचा आहे. ज्या जागांवर पाच वर्ष कोणताही प्रकल्प राबवला जाणार नाही अशा जागांवर बांबू उभारून नर्सरी तयार केली जाईल.
यासाठी अभ्यास करून त्याची अंमलबजावणी केली जाणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त अविनाश ढाकणे यांनी दिली. मुंबईच्या काही भागात सध्या हवेची गुणवत्ता खालावली आहे. बांधकाम प्रकल्प ठिकाणावरून बाहेर येणारी धूळ प्रदूषणाला कारणीभूत असल्याचं समोर आलंय. यासाठी पालिकेने अठ्ठावीस प्रकारची नियमावली तयार केली आहे. याच्या अंमलबजावणीसाठी सर्व वॉर्डात चौऱ्याण्णव भरारी पथकांची नियुक्ती केली आहे. बांबू नर्सरीसाठी ज्या जागांवर पाच वर्षासाठी कोणताही प्रकल्प राबवला जाणार नाही अशा जागा निवडल्या जाणार आहेत. मात्र याची अंमलबजावणी करण्याआधी अभ्यास केला जाईल, त्यानंतरच अंमलबजावणी केली जाणार असल्याचं ढाकणे यांनी सांगितलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे उच्च न्यायालयाने व्यक्त केलेल्या चिंतेची. शहरात अनोंदणीकृत रुग्णालयांच्या वाढत्या संख्येवर उच्च न्यायालयाने चिंता व्यक्त केली. अशा प्रकारच्या रुग्णालयांना मर्यादा घालण्यासाठी कृती आराखडा आवश्यक आहे. यामुळे राज्य वैद्यकीय परिषदेला रुग्णालयांच्या वाढत्या संख्येविरुद्ध करण्यात आलेल्या उपाययोजनांबाबत भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले. गोवंडी येथील मिलेनियम रुग्णालयाचे नोंदणी प्रमाणपत्र तपासण्याचे आदेश न्यायमूर्ती मनीष पितळे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठाने मुंबई महापालिकेला दिले. या रुग्णालयाच्या प्रमाणपत्रासंदर्भात महापालिका किंवा रुग्णालय या दोघांनीही तथ्ये न्यायालयासमोर आणली नाहीत असे प्रथमदर्शनी खात्री पटल्याचेही खंडपीठाने म्हटलंय. निष्पाप रुग्णांचे जीव धोक्यात येऊ नयेत यासाठी अनोंदणीकृत रुग्णालयांवर कारवाई करण्यासाठी कोणत्या उपाययोजना करण्यात येतील त्याबाबत माहिती सादर करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कष्टकऱ्यांचे नेते बाबा आढाव यांची. ज्येष्ठ समाजसेवक कष्टकऱ्यांचे नेते बाबा आढाव यांचं निधन झालंय. वयाच्या शहाण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर बाबासाहेब पांडुरंग आढाव हे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि श्रमिक चळवळीचे आधारस्तंभ मानले जातात. ते केवळ एक ज्येष्ठ समाजसेवक नसून सत्यशोधक विचारांचे निष्ठावान अनुयायी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन असंघटित आणि वंचित कष्टकरी, विशेषतः हमाल, रिक्षाचालक आणि बांधकाम मजुरांचे संघटन करून त्यांना न्याय, सामाजिक सुरक्षा आणि सन्मान मिळवून देण्यासाठी समर्पित केलं. जातीय भेदभावाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी एक गाव एक पाणवठा या क्रांतिकारी चळवळीचं नेतृत्व केलं. बाबा आढाव यांनी तब्बल पंचावन्न वेळा तुरुंगवास भोगला होता. मागील तेरा दिवसांपासून बाबा आढाव यांच्यावर पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र आता त्यांची प्राणज्योत मालवली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आधार कार्डची. आजकाल आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाच्या कागदपत्रांपैकी एक आहे, कारण जर तुम्हाला हॉटेलमध्ये चेक इन करायचं असेल, बँक खातं उघडायचं असेल, कर्ज काढायचं असेल किंवा तुमच्या मुलांना शाळेत किंवा महाविद्यालयात दाखल करायचं असेल तर अशा अनेक कामांसाठी ते आवश्यक आहे. आता you I D A आयने एक मोठा निर्णय घेतलाय, ज्यामध्ये असं म्हटलंय की कोणीही तुमच्या आधारची प्रत्यक्ष प्रत घेऊ शकणार नाही, ती साठवू शकणार नाही. जरी हा नियम अद्याप लागू झालेला नसला तरी तो लवकरच अधिसूचित केला जाईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय क्रीडा प्राधिकरणामध्ये तब्बल अकराशे एक्क्याण्णव पदं रिक्त असून आता ही पदं भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाल्याची माहिती केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी दिली. साईमधील पदं रिक्त असल्याचं संसदीय स्थायी समितीच्या अहवालातही नमूद करण्यात आलं होतं. स्थायी समितीने साईबाबत मोठ्या प्रमाणात निधीचा अभाव आणि मनुष्यबळाच्या कमतरतेने ग्रस्त असं वर्णन केलं होतं. सरकारने स्थायी समितीने केलेल्या निरीक्षणांची नोंद घेतली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चनची. भारतीय सिनेसृष्टीतील जागतिक पातळीवर ओळखलं जाणारं नाव म्हणजे ऐश्वर्या राय बच्चन. ही अभिनेत्री अलीकडच्या काळात सोशल मीडियावर फार सक्रिय राहत नसल्यामुळे चर्चेत असते. मात्र याबाबत तिने प्रथमच स्पष्टपणे भाष्य केलंय. ऐश्वर्या म्हणाली, स्टार झाल्यानंतर समाजाकडून ठराविक अपेक्षा ठेवण्यात येतात. कोणत्या प्रकारच्या भूमिका कराव्यात, सोशल मीडियावर किती सक्रिय राहावं इत्यादी. मात्र माझ्या मते या मान्यतांचा पाठलाग करण्यापेक्षा स्वतःच्या जीवनशैलीनुसार जगणं आवश्यक आहे. समाज माध्यमावर माझी उपस्थिती साधी आहे, कारण मी जाणून बुजून तिथे तितकी सक्रिय नाही. स्वतःला सिद्ध करण्यासाठी नियमित सोशल मीडियावर राहणं आवश्यक आहे असा गैरसमज निर्माण होऊ नये असं मला वाटतं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.